हॅलो, हाय, नमस्कार. अविराज ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खंडेराव महाराज यात्रा उत्सव ओझर, नाशिकपासून साधारण 15 किलोमीटरला ओझर या ठिकाणी खंडेराव महाराजांचं मंदिर आहे.
त्यात झाले मी मुरळी झाले मी देवाची मुरळी झाले मी खंडेरायाची बाई मुरळी झाले मी. जीवावर येतया एक बायको सांभाळताना जीवावर येतया झाला दोन बायका गडी कसा राहतोया.
हा पार्ट 1 लॉग आहे. पार्ट 2 लॉग पुन्हा संध्याकाळी या ठिकाणी ज्या वेळेला जत्रा भरेल, ज्या वेळेला 12 गाड्या ओढल्या जातील, तर नेमकं ते दृश्य पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. लॉग बनवायला आलो होतो. थोडा वरती उचल
रे नो रे ना रे ना ना रे नो रे नो dim dum da na da dim da na na dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na ता dim da na ta dim ta na na ta na dim da na ta dim ta na ta na da di ya na di ya na ta na na ta na dim da na ta dim ta na na ta na da di ya na di ya na ta na na ta dim ta na na ta na da di ya na ta na ta na ta na dim dum ta na ta dim ta na na dim dum ta na a dim dum ta na ta dim ta na dim. Sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da ni da sa ni da ni sa re ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re sa ni re sa dim dum ta na ta dim dum da na dim dum da na dim dum ta na.
झालाय बया बया अग बया बया देव बया बया. हरी देवान लावली मया.
आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रेनिमित्त गेल्या 5 दिवसापासून आणि घटस्थापना असते, ती घटस्थापना 5 दिवस आधी झाली आणि ती घटस्थापना केल्यापासून सर्वजण आणि वाघ्यांचे गाणे वगैरे 5 दिवसापासून चालू आहे. अशा पद्धतीने दरवर्षीप्रमाणे आमचा यात्रा ही भरपूर मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या यात्रेमध्ये आज आमचा महत्त्वाचा दिवस म्हणजे आज 18 तारीख. या 18 तारखेला 12 गाड्यांचा कार्यक्रम असतो, सर्व चंपाषष्ठीचा कार्यक्रम असतो आणि 12 गाड्यांचा कार्यक्रम असून सर्व समाजातील 12 गाडे 12 बलुतेदार अशा पद्धतीचे 12 गाडे असतात. तो ओढण्याचा आज प्रसंग आज संध्याकाळी 6 वाजता गोरज मुहूर्तावर हा असतो. त्यानंतर उद्या सकाळी देव हजेऱ्या वगैरे असतात. रात्रीचे जे तमाशे आलेले असतात या तमाशांच्या उद्या सकाळी या प्रांगणामध्ये खंडेराव महाराजांच्या प्रांगणामध्ये इथं हजेऱ्या वगैरे घेतल्या जातात. त्यांना विशिष्ट प्रकारचं असं थोडं थोडं मानधन दिलं जातं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं. आणि त्यानंतर दुपारी साधारण 3 वाजता आमच्याकडं कुस्तीची दंगल असते. ही आमची सोनेवाडी रोड या ठिकाणी आमची कुस्तीची दंगल राहते आणि विराट अशी दंगल असून आणि सर्व गावकरी आणि बाहेरगावचे वगैरे सगळे महाराष्ट्रातील सर्व मंडळी येऊन आणि त्याचा आनंद घेत असतात. जानोरी रोड म्हणून मसरूळ रोड, जानोरी रोड हा जो आहे या ठिकाणी आमचं अशा ठिकाणी शर्यतीचा कार्यक्रम होतो. बैलगाडा शर्यत असते गेली, पण ह्या वर्षी शर्यतीची एकदम चांगल्या प्रकारे आम्ही यात्रा कमिटीने नियोजन करून या वर्षी यात्रेचा पण, शर्यतीचा पण, कुस्त्यांचा पण आणि सगळे प्रोग्राम आम्ही एकदम अति उत्साहाने सर्व यात्रा कमिटी जोरदार आम्ही काम करत आहोत. आमचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष परसरामजी शेलार, मी स्वतः उपाध्यक्ष सतीश भाऊ पगार, आमचे किशोर त्रिभुवन कमिटीचे आणि शेवाळे, सॉरी राजेंद्र शेवाळे.
आमची तशी कमिटी 50 लोकांची आहे.
आमची कमिटी तशी साधारण बऱ्याच लोकांची असून आम्ही चांगल्या प्रकारे खंडेराव महाराजांची यात्रा भरवतो आणि थांबतो. खंडेराव महाराज की
जय. येळकोट येळकोट.
जय malhar. सदानंदाचा.
येळकोट.
अहो चंदनपुरी वाडा धनगरी गाठीला जाऊन.